भाजप आमदारांचा मुक्काम हॉटेल ताज प्रेसिडेंटमध्ये असणार आहे. विधान परिषद निवडणुकीमध्ये दगाफटका टाळण्याचा खटाटोप भाजपनं सुरू केलाय. पुढचे 3 दिवस भाजप आमदारांचा मुक्काम हा 5 स्टार हॉटेलमध्ये असणार आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार अंधेरीच्या हॉटेलमध्ये थांबणार आहेत. शिवसेना ठाकरे गटाचे आमदारांनाही ITC hotel Parel इथं ठेवलं जाणार आहे. 12 जुलैला विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होती आहे आणि त्यामुळे आता सगळ्या पक्षांनी खबरदारी घ्यायला सुरुवात केलेली आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात आपल्या प्रतिनिधी सीमा आढे आपल्या सोबत आहेत. सीमा, आपण बघतोय की विधान परिषदेची निवडणूक होणार आहे, 12 जुलैला मतदान आहे आणि आता सगळ्या पक्षांनी आमदारांची सुरक्षितता आणि एकंदरीत आपले आमदार सांभाळायला सुरुवात केली आहे, राहण्याची व्यवस्था करताना पाहायला मिळत आहेत. काय सांगशील या सगळ्याबद्दल?
नक्कीच 12 जुलै रोजी विधान परिषदेच्या निवडणुका होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये, या मतदान प्रक्रियेमध्ये कोणताही दगाफटका होऊ नये यासाठी आता महायुतीने त्याचसोबत महाविकास आघाडीने जी आहे ती काळजी घेतलेली आहे आणि आपल्या सगळ्या आमदारांना एकत्रित ठेवण्याचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. आपल्याला माहिती आहे की 2022 मध्ये फाटाफूट झालेली होती, आमदार फुटले होते, म्हणून त्या 2022 ची पुनरावृत्ती टाळण्यासाठी या वर्षी जी आहे ती काळजी घेण्यात आलेली आहे. भाजपचे सगळे आमदार ताज प्रेसिडेंट या हॉटेलमध्ये पुढचे 3 दिवस त्यांचा मुक्काम त्या हॉटेलमध्ये राहणार आहे. त्या दुसरीकडे ठाकरेंनी सुद्धा अशाच प्रकारे काळजी घेतल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. ITC हॉटेलमध्ये ठाकरे गटाचे आमदार राहतील, त्याचसोबत राष्ट्रवादी अजित पवार गटाने सुद्धा आपल्या आमदारांसाठी मुंबईमध्ये हॉटेल बुक केलेलं आहे आणि पुढचे 3 दिवस म्हणजे शुक्रवारपर्यंत अजित पवार गटाचे, त्याचसोबत ठाकरे गटाचे आणि भाजपचे आमदार एकत्रित वेगवेगळ्या हॉटेलमध्ये राहणार आहे. भाजपने सुद्धा अशी काळजी घेतलेली आहे, कारण आपल्याला माहिती आहे की भाजपने आपले 5 उमेदवार दिलेले आहेत आणि पाचव्या उमेदवारासाठी त्यांना काही मतं जी आहेत ती कमी आहेत आणि त्या मतांची जुळवाजुळव करण्यासाठी देवेंद्र फडणवीस हे स्वतः गेल्या काही दिवसांपासून जे छोटे मोठे पक्ष आहेत त्या पक्षांशी ते बैठका घेत आहेत, जे अपक्ष आमदार आहेत त्यांच्याशी त्यांची बोलणी सुरू आहे.
अगदी. अगदी.